जर तुम्ही मुंबईमधील अटल सेतूवर थांबून फोटो घेत असाल, सेल्फी घेत असाल तर थोडंसं थांबा, कारण की या सागरी महामार्गामुळे मुंबईकरांचा प्रवास सु- सुखकर होणार आहे. मात्र पहिल्या दोन दिवसातच पुलावरून लाखो वाहने धावली. मात्र हा सागरी सेतू पाहण्यासाठी अनेक जण वाहने थांबवून गर्दी करत आहेत. याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी मात्र कारवाईचा बडगा उचलला आहे. अटल सेतूवर विनाकारण वाहन थांबवून सेल्फी घेणाऱ्या दोनशे चौसष्ट बेशिस्त वाहन चालकाविरुद्ध वाहतूक पोलिसांनी कारवाई केली असून त्यांच्याकडून हजारो रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. त्याचबरोबर वाहतूक नियमांचं पालन पालन उल्लंघन करणाऱ्या देखील पोलिसांनी चांगलाच दणका दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी अटल सेतूचं उद्घाटन करण्यात आलं. हा सेतू शनिवारपासून वाहन चालकांसाठी खुला करण्यात आला. मात्र पहिल्या दिवशी वाहन चालकांमध्ये या पुलाबद्दल प्रचंड उत्साह होता. शनिवारी मुंबई ते नवी मुंबई दरम्यान प्रवास करणारे बहुतांश प्रवाशांनी हा मार्ग पाहण्यासाठी मात्र इथून प्रवास केला. मात्र यावेळी अनेक वाहन चालक आणि प्रवाशांनी पुलावर थांबून सेल्फी घेत नयनरम्य दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपले. मात्र यावेळी सागरी सेतूवर विनाकारण थांबणे अनेक वाहन चालकांना महागात पडलं असून दोनशे पन्नास वाहन चालकावर मात्र वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे.